नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो हा मंगळवारचा वसमतचा बाजार असतो, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो वसमत तालुक्याचा हा म्हैस बाजार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या बाजारामध्ये येतात. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी सुरुवातीला दाखवतो, व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत, व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवतो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. हा व्हिडिओ जास्त शेतकऱ्यापर्यंत हा पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ जास्त शेअर करा मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला सुरुवातीला दाखवतो, व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत, व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवतो मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो तुम्हाला आता सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत, व्यापाऱ्याच्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्हाला वसमत म्हैस बाजारातला व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर. तर काका नमस्कार, काय सांगली किंमत तिची?
नमस्कार. हिचे 85 सांगायले.
85,000 रुपये किंमत सांगायला. आणि काका किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही आता.
दुसऱ्या वितान आहे का? तर काका आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
आधीच्या इथाला 4 लिटर दूध दिलंय, आता किती देईल काही सांगता येत नाही.
हां ठीक आहे मित्रांनो, पहिल्या विताला 4 लिटर दूध दिलेलं आहे. किंमत काय म्हणली?
किंमत 85 सांगायची.
किंमत 85,000, कमी जास्त होईल ना?
हा होईल.
गाव कोणतं आहे तुमचं?
वाखारी.
वाखारीचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा. हां, गावरानमध्ये येते नाही?
8857012563. हा गावरा.
गावरानमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आपले 28,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत.
ही एक आपली गुजार आहे.
तर या ठिकाणी काकाची जो म्हैस आहे ही गुजर जातीची म्हैस आहे मित्रांनो. तर का किती वितान आहे काका ही?
ही दुसऱ्यानंच आहे.
ही पण दुसऱ्या वितानाच्या मित्रांनो, नॉट वगैरे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. काका 15 दिवस बाकी द्यायचे.
15 बाकी आहेत.
आणि आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे काका ना?
आधी 4-4.
400 लिटर दिलेले आहे का? तर किंमत थोडीशी कमी जास्त होईल ना?
हा कमी होती.
किती म्हणले?
75.
75,000 किंमत सांगायचं मित्रांनो. गुजर जातीची म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला नवट वगैरे पाहिजे असेल तर तुमचा पुन्हा नंबर सांगा.
8857012563.
तर ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सध्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. म्हैस तुमची आहे का?
आपलं खिल्लार भोई पंढरपूर.
पंढरपूर मित्रांनो या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये म्हैस आलेली आहे. तर पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. तर काय सांगितलं दादा किंमत तिची? हां, 75 किंमत सांगा.
75.
किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. ही पण दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर आधीच्या विताला दूध का दिले दादा आहे ना?
4-4.
4-4 लिटर का? 4-4 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, यांना पाहू शकता तुम्ही. 4-4 लिटरची गॅरंटी आहे. दादा गाव कोणतं आहे?
गरीबगाव.
बोरीगावची आहेत मित्रांनो. तुझा फोन नंबर सांग.
7498851326.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
4-4 लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पण शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आलेली आहे. समोर घ्या. गावरानमध्ये येते ना?
गावरा.
गावरानमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी पाहू शकता. दादा, दूध काय काढेल आधीच्या विताला?
एका टायमाला 5-5 काढलेले.
एका टायमाला मित्रांनो 5-5 लिटर दूध काढलेलं आहे. दोन टायमाचं 10 लिटर दूध आहे हिला.
दोन टायमात 10 लिटर.
आता किती महिन्याची लागलेली आहे?
1.10. 1.10.
1,10,000 किंमत सांगायला. आणि आता किती दिवस राहिली तिची इलाज?
तिचे 10 दिवस राहिले.
10 दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते.
तुमचं गाव कोणतं आहे?
निशाणा.
निशाणा या गावची आहेत मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
आणि तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 93 49 80.
हां हां. काका, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होती होती.
10-12 दिवस राहिले आहेत मित्रांनो हिचे.
10 दिवस राहिले.
आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. 5-5 लिटर दूध काढलेलं आहे हिचं. ठीक आहे, राहू दे, राहू दे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही गावरान म्हैस खूप आपल्या चांगल्या क्वालिटीच्या आपल्या म्हैस वसमत बाजारामध्ये आलेल्या आहे. पण मॉडेलची क्वालिटी पाहू शकता. दादा, काय सांगली किंमत तिची? का किंमत काय सांगली? 95 का? 95,000 किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती विताचे आहे? किती विताचे आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो म्हैस पाहू शकता तुम्ही. आणि किंमत थोडी कमी जास्त होईल ना? आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
4-4.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर सर.
तर मित्रांनो, ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या म्हैस बाजारामध्ये भेट द्या. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. नंबर घ्या 98 23 18 08 58. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 4-4 लिटर दूध नाही ना?
गावकरचा 335 आहे.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. एका दिवसाचं 8 लिटर दूध गावाने येतात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आज तुम्हाला आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याच्या संपूर्ण गावरान म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. काय सांगली हो किंमत याची? हां, 80,000 किंमत सांगा. किती वितान आहे का काही? तिसऱ्या वितान आहे का? तिसऱ्या वितान मित्रांनो गावरान म्हैस आहे. आणि किंमत काय म्हणली? 80,000 किंमत सांगली. आणि गाव कोणतं आहे तुमचं? बोरीगावची आहे मित्रांनो म्हैस. फोन नंबर सांगता तुमचा?
80 80 733 718 18.
80 80 733 718. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? दूध काय चालू होईल आधीच्या त्याला? 4-4 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. गावरान म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांना नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे, मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो किंमत याची?
1.20.
1,20,000 किंमत सांगायला. किती वित्या नाही?
ते चौथ्या नाही.
चौथ्या वित्याने. आणि आधीच्या वित्याला दूध का दिलेलं आहे?
5-5 काढलेला आहे.
5-5 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
माळवटा.
माळवाटा. आणि किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर?
77 98 38 11 86.
हां. दूध काय होतं मग आधीच्या वित्याला? दूध काय होतं? दूध 5-5 लिटर का?
हां. हो.
मित्रांनो, 5-5 लिटर दूध दिलेलं आहे ना. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आता मी तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवलेल्या आहेत. आता तुम्हाला मी व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवतो. आंबोरे यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीला मित्रांनो सात म्हशी आहेत. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे तुम्हाला यांच्या दावणीला यावं लागते. वसमतमध्ये जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असणार तुम्ही, जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात.
संपूर्ण बाजार.
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हशीची एकच नंबर क्वालिटी आहेत. पाठीमागं आडेलची क्वालिटी दाखवतो तुम्हाला सुरुवातीला आणि संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो पाहू शकता आंबोरे यांच्या दावणीच्या म्हशी आहेत या. टॉप क्वालिटीमध्ये म्हशी आहेत मित्रांनो, या पाहू शकता तुम्ही. पाठीमागं कासोटा पाहू शकता तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे, मुरामध्ये येते मित्रांनो. आणि ही पण मित्रांनो मुरास आहे, हिची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आडलची क्वालिटी पाहू शकता. सकाळी या म्हशी विललेल्या आहेत. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता. आणि दादा किती वितान आहे ही?
हे दुसरं दुसरं येतं प्युअर हरियाणा वगैरे येतं.
दोन्ही पण मित्रांनो दुसऱ्या वितान हरियाणा वगैरे आहेत ना प्युअर मित्रांनो.
हो,
दोन्ही पण दोन दोन वितान आहेत, दुसऱ्या वितान आहेत मित्रांनो. काय सांगा दोन्हीची किंमत?
140 140.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो दोन्हीची. मी दूध काय चालू होतं हिचा?
हो, पहिल्या त्याला 6-6 लिटर
दोन्हीचं मी 6-6 का मित्रांनो? दोन्ही पण एका टायमाला ना, एका टायमाला मित्रांनो 6-6 लिटर दोन्हीला पण.
एका टायमाला.
दोन टायमाचे मित्रांनो 12-12 लिटर आहे. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
8975 37 51 90.
तर मित्रांनो पाहू शकता दुसऱ्या विताना नॉट वगैरे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. टॉप क्वालिटीमध्ये मुरा जातीच्या वगैरे आहेत मित्रांनो, गॅरंटीच्या म्हशी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मागा ना वा. तिला काहीतरी दाम लागेल ना.
मित्रांनो सकाळी सकाळी दोन्ही या म्हशी विकलेल्या आहेत.
सकाळी 5ला येईल.
तिच्या खाली
तिच्या खाली कारवर, हिच्या खाली वगार, हिच्या खाली आल्या.
वगैरे मित्रांनो, तिच्या खाली हाली आहे मित्रांनो, सकाळी विकलेले आहेत. हिचं काय म्हणली किंमत?
हिची 21.
1,21,000 रुपये किंमत सांगितली मित्रांनो. आणि मुरामध्ये येते ना, गुजरमध्ये येते.
नाही, गुजर आहे.
आणि दूध काय चालू आहे हिला आधीच्या त्याला?
हिला 5-5 आहे.
5-5 लिटर आहे. आणि गाभाने किती महिन्यात लागली आता ही?
नाही नाही, ये झाली 8 दिवसाची.
या 8-10 दिवस घेईन मित्रांनो.
8 दिवसात.
क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एकच नंबर आहे. पाठीमागे आडेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही,
ते काय केलं आकड्यावर त्यानं
आडेलची क्वालिटी पाहू शकता
15 शेर होतं.
मित्रांनो. 8-10 दिवस राहिलेले तिचे. गुजरमध्ये येते मित्रांनो म्हशी. आडेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
तर किती म्हणला किंमत तिची?
1,20,000.
1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो. 8 दिवस राहिलेले आहे तिचे. गुजरमध्ये येते. 5-5 लिटर दूध होतं ना हिला आधीच्या विताला.
त्याला 5 5.
तर मित्रांनो, आधीच्या विताला 5-5 लिटर दूध दिलेलं आहे ना. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय म्हणली किंमत?
हिचे 1.5.
1,05,000. आणि किती वितान आहे?
हे तिसरं नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. आधीच्या विताला दूध का चालू होतं इथं?
हिला 5-5 होतं.
5-5 हिला पण चालू होतं मित्रांनो. आणि हिची काय म्हणली किंमत?
ही जाफर आहे.
ते जाफरमध्ये ती मित्रांनो. म्हैस पाहू शकता, खूप मोठी मापाची आहे मित्रांनो. ह्या दावणीची सर्वात मोठी म्हैस आहे मित्रांनो ही. 1,51,000ची म्हैस आहे मित्रांनो. आड्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, पाठीमागून सडं पाहू शकता. जाफरमध्ये येते म्हैस मित्रांनो ही. तर किती वितान आहे?
ही दुसरं नाही.
दुसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. आणि दूध का चालू होतं आधीच्या विताला?
हिला 12 लिटर दोन टायमाला.
दोन टायमाचे मित्रांनो 12 लिटर. तर पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. किंवा थोडी कमी जास्त होण्याची.
कमी जास्त होऊन जाईल.
तुझा फोन नंबर सांग पुन्हा.
8975 3751 90.
मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्या दावणीची सर्वात मोठी म्हैस आहे मित्रांनो ही. जाफर जातीची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. पाठीमागे आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो तुम्ही. एका 12 लिटर दूध प्लस आहे मित्रांनो याचं. एका टायमाला 6 लिटर दूध आहे. 10-12 दिवस घेईन मित्रांनो ही. हिचे काय सांगायचं दादा?
हिची 1.5.
1,05,000 किंमत सांगा मित्रांनो. आणि कमी जास्त होणार किंमत. ते किती वितान दादा ही?
कमी जास्त होऊन जाईल. ही दुसरं नाही.
तिसऱ्या वितान आहे. आणि दूध का चालू होतं आधीच्या विताला?
हिला 5-5 होतं.
5-5 लिटर दूध आहे मित्रांनो. हिचं काय म्हणली किंमत?
हिचे 90.
90,000 आहे. आणि हिला दूध का चालू होतं आधीच्या विताला?
हिला 4-4.
किती वितान आहे?
ही तिसरं नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. 4-4 लिटर दूध हिला चालू होतं आधीच्या विताला. तर असं दटलेले आहेत नाही सगळ्या?
सगळे धटलेले आहेत.
दटलेले आहेत. दादा, तुझा पुन्हा फोन नंबर सांग.
8975 3751 90.
मित्रांनो, कोणाला ह्या क्वालिटीच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. नंबर दिलेला आहे. वसमतचे व्यापारी आहेत मित्रांनो.
1.20.
ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता यांच्या दावणीला आलेल्या मित्रांनो. यांच्या दावणीला खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. जातून म्हशी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणीला भेट द्या. क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो ही. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो तुम्ही. किती वितान आहे का ही?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या वितान वगैरे. आणि काय चांगली किंमत याची?
1.40 सांगा.
1,40,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. तर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. वसमतचे व्यापारी आहेत, शेतकऱ्याला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी उपलब्ध करून देतात. तर किंमत काय म्हणली याची?
1.40 सांगा.
1,40,000. कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे ना?
6 लिटर दिला आहे.
6-6 लिटर का? दोन टायमाचे मित्रांनो 12 लिटर दूध, 12 लिटर दूध हिचं काढलेलं आहे. आणि तर यांच्या संपूर्ण म्हशीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याची काय म्हणली किंमत?
तिची 1.25.
1,25,000 किंमत सांगा मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही यांना भेट द्या मित्रांनो. दर मंगळवारच्या बाजारामध्ये या ठिकाणी दावण असते. याची काय म्हणली किंमत?
तिची 1.5 सांगायला.
1,05,000. आणि किती वितान आहे?
दुसऱ्या नाही ती.
दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. जाफरमध्ये येते ना?
जाफर जा.
जाफरमध्ये येते. आणि दूध काय होतं आधीच्या विताला?
3-3 दिली सध्या.
आता सध्या येईल का? 3-3 दिलेला. याच्या खाली काय आता?
खाली आहे.
खाली आहे का? तर याची काय म्हणली किंमत?
तिची 1 लाख सांग.
1 लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
ती दुसऱ्याच ही बी.
किती दिवस राहील आता याची विलायला?
8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी आहेत मित्रांनो. तर चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता यांच्या दावणीच्या सर्वात मोठी म्हैस आहे. मुरामध्ये येते ना मित्रांनो, मुरामध्ये येते. तर क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी पाहू शकता. सर्वात मोठी म्हैस आहे मित्रांनो यांच्या दावणीची. किती 8 दिवस राहील का याचे? 8 दिवस राहिलेले आहेत. थांबा, मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. सडं पाहू शकता तुम्ही. प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणता सडं दाखवा, तर या सडं पाहू शकता तुम्ही. आडलची क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो. दादा, आधीच्या उद्या दूध का दिलेलं आहे ना?
यांना 17, दोन्ही टाईमचा 17 लिटर दिलेला आहे.
दोन टायमाचे मित्रांनो 17 प्लस झालेली आहे. तर खूप मोठी म्हैस आहे मित्रांनो ही. किंमत काय ठेवली दादा याची?
तिची 1.75.
1.75 किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना? किती वितानं म्हणली?
ही तिसरी आहे ना.
तिसऱ्या वितानं वगैरे आहे मित्रांनो, नवाट वगैरे आहे. 17 लिटर प्लस झालेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
87 88 79 35 94.
हां, एकदा पुन्हा सांगा.
87 88 35 94, ते 35 94.
हां हां. तर वसमतचे व्यापारी आहेत मित्रांनो. ही कोणाला म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सगळीची एकच नंबर आहे. 1,75,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. सौद्यामध्ये थोडी कमी जास्त होईल. गॅरंटीची वगैरे आहे, मुरा जातीची वगैरे मित्रांनो ही. माझा तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याची आणि म्हशी व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. असे तुम्हाला म्हशीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आपलं चॅनल खूप टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, आमचा म्हैस बाजार कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.